अशा 10 प्रकारच्या हलकट माणसांपासून सावध राहा. नमस्कार मित्रांनो, जगात चांगले लोक आहेत, पण काही लोक इतके हलकट असतात की त्यांचं वागणं आपल्या मनशांतीवर, आत्मविश्वासावर आणि आयुष्यावर परिणाम करतं. हे लोक हसून समोर वागतात, पण मागून काटा लावतात. बोलण्यात गोडवा दाखवतात, पण मनात विष बाळगतात. अशा लोकांमुळे माणूस स्वतःवरच शंका घेऊ लागतो. त्यांचं मन थकून जातं आणि आयुष्याविषयीचा विश्वास कमी होतो. अशा हलकट लोकांचं बोलणं, वागणं आणि स्वभाव सगळं आपल्याला आतून त्रास देतं, कधी न कळत आणि कधी उघडपणे. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत अशा 10 हलकट माणसांचे प्रकार, ज्यांच्यापासून सावध राहणं हेच खरं शहाणपण आहे. नंबर 1, चेहऱ्यावर गोड पण मनात विषारी माणसं. हे लोक पहिल्या भेटीत खूप गोड, नम्र आणि प्रेमळ वाटतात, पण त्यांच्या चेहऱ्याच्या मागे कपट आणि बनावटपणा दडलेला असतो. समोरून कौतुक करतात आणि मागे तुमच्याचबद्दल वाईट बोलतात. त्यांच्या हसण्यातही विष दडलेलं असतं आणि त्यांच्या गोड बोलण्यात फसवणूक लपलेली असते. अशा लोकांना दुसऱ्याचं सुख सहन होत नाही, म्हणून ते नेहमी कुणाचं तरी नुकसान करण्याचा प्रयत्न करतात. त्यांच्यामुळे तुमचं मन आणि विश्वास दोन्ही तुटतात. म्हणूनच अशा बनावट लोकांपासून अंतर ठेवणंच हेच खरं शहाणपण आहे. नंबर 2, दुसऱ्यांच्या दुःखात आनंद मानणारी माणसं. हे लोक वरून तुमचं सहानुभूतीने ऐकतात, पण आतून तुमच्या संकटात सुख शोधतात. तुमचं नुकसान झालं की त्यांना समाधान वाटतं, कारण त्यांचं मन नेहमी इतरांच्या दुःखावर पोसत असतं. ते मदतीच्या नावाखाली अजून त्रास देतात आणि तुमच्या वेदना त्यांच्यासाठी मनोरंजन बनतात. अशा लोकांना तुमचं दुःख सांगणं म्हणजे स्वतःच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. ते तुमच्या कमजोरीचा वापर करून तुम्हाला मानसिकरित्या तोडतात. म्हणून अशा लोकांशी कधीही मन मोकळं करू नका. त्यांच्या बनावट सहानुभूतीमागे नेहमी विष लपलेलं असतं. नंबर 3, मागे बोलणारे पण समोर शांत राहणारे. हे लोक समोरून शांत, नम्र आणि मैत्रीपूर्ण वाटतात, पण पाठीमागे ते तुमच्याबद्दल जळजळीत वाईट बोलतात, अफवा पसरवतात आणि तुमचं नाव खराब करतात. ते सतत इतरांविषयी नकारात्मक चर्चा करतात आणि तुमच्याबद्दलही हळूहळू तसंच वागतात. जे लोक नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट बोलतात त्यांचं स्वतःचं हित बरोबर येत नाही. अशा लोकांशी मित्रत्व किंवा जवळीक ठेवणे धोका आहे, कारण त्यांच्यावर विश्वास ठेवणे चुकीचं ठरू शकतं. त्यांच्या बनावट हसण्यामागे खोटेपणा लपलेला असतो, जो तुमच्या मानसिक शांतीस हानी पोचवतो. म्हणून जो समोरून प्रामाणिक नाही त्याच्यावर कधीही पूर्ण विश्वास ठेवू नका. नंबर 4, उपयोग संपला की ओळख न करणारी माणसं. काही लोक फक्त तुमच्या उपयोगासाठी जवळ येतात, तुमच्या कामावर अवलंबून असतात. काम संपलं की ते तुमच्याशी ओळख दाखवत नाहीत आणि मागे वागतात जणू तुम्ही कधीच अस्तित्वातच नव्हतात. अशा लोकांशी मन मोकळे करणे किंवा त्यांना जास्त वेळ देणे व्यर्थ आहे. त्यांचं प्रेम किंवा आदर हे नेहमी स्वार्थावर आधारित असतं, खरी भावना नसते. तुमची मदत किंवा साथ संपली की त्यांना तुमची आठवणही येत नाही. अशा लोकांच्या भोवती वेळ घालवणे म्हणजे स्वतःची ऊर्जा आणि मनशांती वाया घालवणे. म्हणून अशा स्वार्थी लोकांपासून अंतर ठेवा आणि स्वतःची किंमत जपा.
नंबर 5, स्वतःला हुशार समजून इतरांना मूर्ख दाखवणारे. हे लोक नेहमी स्वतःला इतरांपेक्षा शहाणं आणि योग्य समजतात. ते तुमच्या क्षमतांवर प्रश्न उभं करतात आणि सतत तुम्हाला कमी दाखवतात. त्यांच्यासोबत राहिलात तर तुमचा आत्मविश्वास आणि मनशांती हळूहळू कमी होऊ लागते. ते नेहमी म्हणतात, तुला काही जमत नाही किंवा हे तुझ्यापेक्षा मीच चांगलं करेन. अशा लोकांशी संवाद साधल्यावर तुमचं मन थकते आणि निर्णय घेण्याची क्षमता कमी होते. त्यांचे उद्देश नेहमी स्वतःला मोठे दाखवणे आणि इतरांना लहान करणे हा असतो. म्हणून अशा लोकांना तुमच्या आयुष्यात जागा देऊ नका आणि स्वतःचा आत्मविश्वास जपावा. नंबर 6, जळणारी आणि स्पर्धा करणारी माणसं. तुमचं यश पाहून जळणारे लोक कधीच तुमचं खरं भलं होऊ देत नाहीत. ते तुमच्या कामात आणि निर्णयात नेहमी दोष शोधतात आणि मनात विष पेरतात. ते तुमच्या कामात आणि निर्णयात नेहमी दोष शोधतात आणि मनात विष पेरतात. अशा लोकांच्या समोर तुमचं यश म्हणजे त्यांच्यासाठी जलन निर्माण करणारा घटक असतो. ते सतत तुमची तुलना स्वतःशी करतात आणि स्वतःला मोठं दाखवण्यासाठी तुमच्यावर टीका करतात. अशा लोकांच्या सानिध्यात राहिल्यात तर आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा हळूहळू कमी होते. त्यांची स्पर्धा केवळ स्वतःसाठी असते, तुमच्या भल्यासाठी नाही. म्हणून अशा जळणाऱ्या आणि स्पर्धात्मक लोकांपासून सावध राहा आणि स्वतःचा आत्मविश्वास जपावा. नंबर 7, खोटं बोलून स्वतःला मोठं दाखवणारे. काही लोक सतत खोटं बोलतात. स्वतःचं रूप, पैसा, नाती, काम सगळं काही रंगवतात. ते लोक इतरांच्या नजरेत मोठं दिसण्यासाठी कोणतीही मर्यादा ओलांडतात. समोर ते प्रभावशाली आणि यशस्वी दिसतात, पण वास्तवात त्यांचं जीवन फसवणुकीवर उभं असतं. अशा लोकांच्या सान्निध्यात राहिलात तर तुमचं मन सतत गोंधळत राहतं. त्यांचे शब्द आणि कृती हे फसवणूक आणि बनावट दाखवण्यासाठीच असतात. जास्त संबंध ठेवणे म्हणजेच स्वतःचं वेळ, ऊर्जा आणि मानसिक शांती वाया घालवणं होय. म्हणून अशा खोट्या आणि बनावट लोकांपासून शक्य तितकं दूर राहा. नंबर 8, भांडण आणि वाद निर्माण करणारे लोक. हे लोक शांत ठिकाणीही वाद निर्माण करण्याची कला हाताळतात. साध्या गोष्टीतही ते तंटा निर्माण करतात आणि वातावरण ढवळून टाकतात. त्यांच्यासोबत राहिलात की तुमची मनशांती, समाधान आणि मानसिक स्थैर्य गळून पडतं. ते सतत इतरांच्या चुकावर किंवा शब्दांवर पकड घेतात आणि वाद तयार करतात. अशा लोकांच्या भोवती वेळ घालवलात तर तुमचा दिवस आणि ऊर्जा सतत तणावात जातो. त्यांच्यासमोर राहिलं की तुम्ही नेहमी सावध राहायला भाग पाडता. म्हणून अशा भांडणप्रिय आणि वादग्रस्त लोकांपासून शक्य तितकं दूर राहा. आयुष्य शांत राहील. नंबर 9, भावनिक वापर करणारे माणसं. हे लोक सुरुवातीला तुमचं मन जिंकतात, तुमच्याशी जवळीक वाढवतात आणि प्रेम दर्शवतात. मग हळूहळू ते तुमच्या भावनांना वापरायला लागतात. तुमच्या सहानुभूतीचा फायदा घेतात. त्यांच्या भावना बनावट असतात, फक्त स्वतःच्या फायद्यासाठी. एकदा तुम्ही त्यांच्या सापळ्यात आलात की ते सतत तुमच्यावर नियंत्रण ठेवतात. तुमचे दुःख, चिंता किंवा सहानुभूती हे त्यांच्यासाठी साधन बनतात. अशा लोकांना नाही म्हणायला शिका आणि स्वतःची सीमारेषा ठेवा. म्हणून भावनिकरित्या फसवणाऱ्या लोकांपासून कायम अंतर ठेवा, मनशांती जपण्यासाठी. नंबर 10, नेहमी नकारात्मक बोलणारी माणसं.
हे लोक प्रत्येक गोष्टीत वाईटच पाहतात आणि नेहमी नकारात्मक प्रतिक्रिया देतात. ते म्हणतात, हे शक्य नाही किंवा हे वाईट होईल आणि तुमचा आत्मविश्वास ढासळवतात. अशा लोकांच्या सानिध्यात राहिलात तर तुमचं मन आणि ऊर्जा सतत कमी होते. ते इतरांच्या यशाचा आणि आनंदाचा स्वीकार करत नाहीत, उलट सतत टीका करतात. त्यांच्या विचारांमुळे तुमचे निर्णय, आत्मविश्वास आणि सकारात्मक दृष्टिकोन प्रभावित होतात. अशा नकारात्मक लोकांपासून अंतर ठेवा आणि स्वतःच्या मानसिक ऊर्जेचं संरक्षण करा. मन शांत आणि सकारात्मक ठेवण्यासाठी अशा लोकांचा प्रवास तुमच्या जीवनातून दूर ठेवा. मित्रांनो, हलकट माणसं ओळखायला शिका आणि त्यांच्यापासून अंतर ठेवा, कारण आयुष्य सुंदर आहे, पण चुकीच्या लोकांच्या संगतीमुळे ते नष्ट होऊ शकतं. लक्षात ठेवा, शांतता ही कमजोरी नाही, ती तुमची शक्ती आहे. स्वतःला जपा आणि हलकट लोकांपासून लांब राहा. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.